सांग यांना कुठे आलोय?
आपण तर धबधब्याला आलोय.
धबधबीला आलाय.
हां.
त्यांना बोल ना हॅलो गाईज. सौरभ जोशी कसा बोलतो?
तुला काय?
पण मोठ्याने बोल, त्यांना ऐकून जात. Good morning everyone. आता झाली आहे दुपार, तरी मी तुम्हाला गुड मॉर्निंग बोलली आहे, तर तुम्ही पण मला गुड मॉर्निंगच बोला. मस्त आज जेवण तयार करून घेतलं आहे आणि सगळ्यांना good morning, good morning, good morning, good morning सोबत हॅपी संडे. तर तुम्ही संडेला काय करणार आहात मला पण सांगा. आणि हे बघा आम्ही आता परत चाललोय शेगडी बिगडी घेऊन. हे गाईज फिरायला, भिजायला पाण्यात. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. घेतली घेतली. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत आता दुसऱ्या वॉटरफॉलला. इतके दिवस तुम्हाला दाखवला मी माळशेजचा वॉटरफॉल, आता त्याच्यानंतर तुम्हाला आज दाखवणार आहे चोंड्याचा वॉटरफॉल. तर चला मज्जा करू. हा बघा, हा
मस्त पाणी पडतं. तेव्हा आणलं होतं ना थोडं ओव्हरफ्लो होतं तर.
ते तुम्हाला तिकडनं दाखवलं होतं ना? हा आपण ते तिथे फोटो काढला होता तेव्हा.
इथं पण गेलं तर ना आपण ओव्हरफ्लो झालं तर.
बघा आमचं गाव किती समृद्ध आहे. पुराव वीज. काही लोक पायी पायी जातात, काही लोक टू व्हीलरवर जातात आणि आम्ही आमच्या गाडीत चाललोय. निसर्गरम्य ठिकाणी राहतो आम्ही, निसर्गरम्य. हॅलो गाईज, कुठे आलोय आज आपण? सांग यांना कुठे आलोय?
आपण तर धबधब्याला आलोय.
धबधबीला आलाय.
हां.
त्यांना बोल ना हॅलो गाईज. सौरभ जोशी कसा बोलतो?
तुला काय?
पण मोठ्याने बोल, त्यांना ऐकून जात. बोल पटकन बोल.
कोण?
अरे यांना बोल ना, आपल्याला त्यांना व्हिडिओ दाखवायचा आहे ना सौरभ जोशीला. Hello guys, welcome welcome.
म्हणू आपण हे लिफ्टने आलो होतो ना?
हां हां, यांना सांग ना तू माझं नाव काय ठेवलंय?
ससा.
ससा. माझं नाव काय? प्रज्ञा आहे का?
हां.
आणि तू काय म्हणतो मला घरी?
म्हणू.
प्रज्ञा म्हणून म्हणतो का? त्यांना फ्लाइंग किस दे ना एक. त्यांना म्हणा आमचे Vlog बघा यूट्यूबला. हां सांग त्यांना, त्यांना बाय कर. बाय. कुठे चालल्या का म्हणा, विचार त्यांना कुठे चालल्या.
चालला घरी जेवायला.
खाल्या.
धबधबा बघायला चालले त्या आपल्या शलक्या.
हा, कपडे पण बदलले काय?
हा, कपडे बदलने काय? क्यों बदलने काय? अभी भिगा थोडे.
हा.
हम्म? ते बघ, मस्त जेवायला बसले ते तिकडे बघ. हॅलो गाईज, आम्ही धबधबा बघायला आलोय. तुझा ड्रेस कोणत्या कलरचा आहे त्यांना दाखव. पिंकी <laughs> पिंकी.
तुझा पण आता सारखा पिंगी आहे.
पिंकीच आहे का?
हा.
हे पाय कसं फोटोशूट करते येड. पाऊट कर, पाऊट पाऊट. ससा कर, ससा ससा कर. मायरा कशी करते? मायरा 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 पप्पा. मायरा कशी करते म्हणून दाखव ना यांना, यांना म्हणून दाखव ना, ते आपली व्हिडिओ लाईक करतील. डोळे मिचको, डोळे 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 डोळे.
हे थांब, सोड ना जरा.
डुगरी.
सोड.
डॅम वरून आल्यावर आता आम्ही मस्त जेवणार आहे निसर्गाच्या सानिध्यात. हे बघा मस्त हा असा काहीतरी विद्युत प्रवाह असं काहीतरी आहे, वाचलं नाही मी नीट. तर हे बघा माझ्या ठारवरून थेट प्रक्षेपण तुमच्यासाठी फक्त गाय सोय सोय खाण्यासाठी.
या जागे काय आहे गाडी चावी बंद केली.
छाता दुगो हाय कर, हाय कर ना.
त्याच्या इकडे.
हम्म.
कोणता आहे तुझा लेफ्ट हँड आणि राईट? स्टेअरिंग कोण पकडेल आता? तूच पकडशील का? बर, मला कुठे बसवलंय? डिक्कीत. तुला यायचं का डिक्कीत? आले ये ले बो. अगं ये ग शिंदली शिंदली.
नाही.
हे गाईज, आम्ही पोहोचलो आहे आता धबधब्यावर. हे बघा क्वालिटी क्वालिटी.